नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील रोज घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून राज्याच्या राजकारणातील सर्व घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये सन्मान निधी दिल्या जातात. दरम्यान राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची आचारसंहिता सुरू होती आणि त्यानंतर महापालिका निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाली. त्यामुळे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे रखडले होते. मात्र त्यापैकी नोव्हेंबर महिलांच्या खात्यामध्ये वितरित लाभार्थ्यांना महिलांना करण्यात आलं आहे. तर डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे देखील लवकरच मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान राज्यात अशा देखील अनेक महिला आहेत ज्या या योजनेसाठी पात्र नसून देखील त्यांनी लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेतला आहे. अशा महिलांची नावे लाभार्थी यादीतून वगळण्यासाठी आत्ता सरकारने या योजनेसाठी eKYCची प्रक्रिया सुरू केली होती. या योजनेसाठी KYC करण्याची शेवटची तारीख 31 डिसेंबर 2025 होती. मात्र तारीख उलटून गेल्यानंतरही देखील अनेक महिलांची KYC अद्यापही बाकी आहे. अशा महिलांना आता या योजनेमध्ये लाभ बंद होणार असण्याची शक्यता आहे. ज्या महिलांनी KYC केली नाही त्या महिलांचे नाव यादीतून वगळली जाणार आहे. तसेच ज्या महिला पात्र नसून देखील या योजनेचा लाभ घेत आहे अशा महिलांची नावं देखील या योजनेतून वगळणार आहेत. सरकारने या योजनेसाठी KYC सुरू केल्यानंतर आणि आधी देखील काही महिलांची नावे या योजनेतून वगळण्यात आली होती. तेव्हापासून ही योजना बंद होणार असल्याचा आरोपचा सरकारविरोधात येण्यात आहे. त्यामुळे ही योजना खरंच बंद होणार का असा प्रश्न लाडक्या बहिणींना देखील पडला आहे. त्याचं उत्तर आज जालन्यात बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसेच लाडक्या बहिणीला लखपत दिदी करण्याचीही घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, राज्यामधील लाडकी बहीण योजना ही बंद पडू शकते का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अजून जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.